निमित्त होतं रस्त्याचं खोदकाम करताना आडवं आल्याचं. या घटनेचा राग मनात ठेवून एका तरुण शेतकऱ्याला गावातल्या मंदिरात गाठलं गेलं. त्याला पकडून मारलं जातं. मार एवढा भयानक वळणावर जातो की अत्यंत क्रूरपणे त्याला लोखंडी रॉड गरम करून अख्खं शरीर भाजून काढलं जातं. या घटनेचे व्हिडिओ आणि फोटो पाहूनही काळीज चरकन चिरल्यासारखं होतं. ही घटना जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यात घडली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो पाहिल्यानंतर आरोपींची क्रूरता जशी दिसून आली, तसंच भोकरदनच्या या तरुणाच्या अत्याचाराचे व्हिडिओ पाहिल्यानंतर वाटतं. बग्याच्या भूमिकेत असलेले 10 ते 12 जण या अत्याचारांचा असुरी आनंद घेताना व्हिडिओ दिसत आहेत, तर काही जण लोखंडी रॉड गरम करून हातापायाला धरून या तरुणाला जमिनीवर पाडून चटके देत आहेत. या वेदना सहन करूनही बचावलेल्या या शेतकऱ्यासोबत हा प्रकार घडला कसा? या घटनेचा मास्टरमाइंड असलेला navnath daud कोण आहे आणि आरोपींवर मोक्का लागू शकतो का, याचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. भोकरदन तालुक्यातल्या अणवा गावातल्या कैलास बोर्डे यांचा गुन्हा एकच होता की त्यांनी नवनाथ दौंडच्या पाईपलाईन खोदकामात अडथळा आणला. साधारण 1.5 महिन्यांपूर्वी नवनाथ दौंडने शेतात पाईपलाईनचं खोदकाम सुरू केलं, जे कैलास बोराडे यांच्या घरासमोरच्या रस्त्यावरून जाणार होतं. खोदकाम सुरू असताना बोराडे जेसीबीच्या जवळ आले आणि एक विनंती केली की साहेब, रस्त्याच्या मधोमध खोदकाम करण्यापेक्षा ते एका बाजूने करा, रस्त्याचं काम काय परत परत होणार नाही, आत्ताच हा नवीन रस्ता झालाय. गावाच्या कोपऱ्यात राहणारा एक साधारण शेतकरी आपल्या कामात अडथळा आणतो, यानेच navnath daud लालबुंद झाला. त्याने कैलास बोराडे यांची लायकी काढली आणि त्याच जागेवर तुला जेसीबीने पुरू अशी धमकी दिली. या धमकीला घाबरून कैलास बोराडे तिथून निघून गेले आणि नवनाथ दौंडने रस्त्याच्या मधोमध खोदकाम करून पाईपलाईन केली. navnath daud हा ठाकरे गटाचा तालुकाध्यक्ष आहे आणि तो जिल्हा परिषदचा सदस्यही राहिला आहे. त्याचे वडील सावकारकी करतात, त्यामुळे लोकांना कायम व्याजाने पैसे दिलेले असतात. हे पैसे जर वेळेत परत आले नाही तर ज्याने कर्ज घेतलंय त्याच्या घरातल्या महिलांना वाईट बोलण्यापासून ते सामदाम दंडभेद वापरून वसुली करण्यापर्यंतचे सगळे उद्योग navnath daud आधीपासूनच करतोय. राजकारणात आल्यानंतर स्थानिक स्तरावर गुंडगिरी करून बक्कळ पैसा कमवला. टेंडर भरून जबरदस्तीने कामं घेणं, जो आडवा येईल त्याला धडा शिकवण्याचे उद्योग केले. नवनाथ दौंडची गावातच स्वतःची शाळा आहे आणि याच शाळेत कैलास बोराडे यांचा मुलगाही शिकतो. 1.5 महिन्यांपूर्वीच्या घटनेचा राग नवनाथ दौंडच्या मनात अजूनही होता आणि कैलास बोराडेला जागा दाखवायची हे त्याने अनेकदा बोलून दाखवलं होतं. अखेर महाशिवरात्रीच्या दिवशी तो क्षण जुळून आला.
कैलास बोराडेला दारू पाजून मंदिरात आणलं गेलं. कैलास बोराडे हा स्वभावाने अत्यंत साधा असून तो दिवसातून 2 वेळा तरी मंदिरात जाणारा महादेव भक्त आहे असं गावकरी सांगतात. एवढंच काय, पण त्याला जेव्हा गरम रॉडने चटके बसत होते तेव्हाही तो फक्त महादेवाचंच नाव घेत होता. प्रचंड वेदना झालेला कैलास घटनेच्या दुसऱ्या दिवशी महादेवाच्या मंदिरात आभार मानायला गेला आणि फक्त महादेवामुळेच माझा जीव वाचलाय असंही त्याने सांगितलं. पण महाशिवरात्रीच्या दिवशी जे घडलं ते भयानक होतं. कैलासवर आरोप केला जातोय की तो दारू पिऊन मंदिरात आला आणि महिलांची छेड काढली, पण ही सगळी नवनाथ दौंडने रचलेली स्टोरी होती. घटनेत आपलं कुठेही नाव येऊ नये यासाठी नवनाथ दौंड हा घटनेच्या 2 दिवस आधीच प्रयागराजला कुंभमेळ्यासाठी निघून गेला आणि त्याने भागवत दौंड या आपल्या भावावर ही जबाबदारी सोपवली. भागवत दौंड, त्याचे वडील आणि गावातल्या 10 ते 12 जणांनी कैलासला गावातल्या मंदिरात गाठलं आणि एका कोपऱ्यात नेलं. रात्रीच्या अंधारात लोखंडी रॉड गरम करून त्याच्या शरीरावरच्या प्रत्येक भागावर चटके देण्यात आले. कैलास हे सगळे अत्याचार सहन करत होता. माझा जीव घ्यायचा तर घ्या असंही तो म्हणताना व्हिडिओमध्ये दिसून येता. पण नंतर तो जमिनीवर कोसळला. त्याला निर्वस्त्र आधीच करण्यात आलं होतं. खाली पडल्यानंतर त्याच्या पार्श्वभागावरही चटके देण्यात आले. कैलास मरणासन्न अवस्थेत पडलेला पाहून भागवत दौंड आणि त्याचे साथीदार आनंद घेत होते, तर काही जण व्हिडिओ काढत होते. कैलासला त्याच ठिकाणी सोडून सगळेजण निघून गेले. कैलास या घटनेनंतर स्वतः उठून घरी गेला. नवनाथ दौंडची दहशत एवढी होती की कैलासने पोलिसात तक्रार देण्यासाठी नकार दिला. पोलिसात तक्रार दिली तर माझ्या घरच्यांचाही नवनाथ दौंड असंच करेन असं कैलास म्हणाले. पण सोशल मीडियावर हे फोटो व्हिडिओ व्हायरल झाले आणि स्थानिक नेते कैलासला भेटायला गेले. या नेत्यांनी कैलासला संरक्षणाची हमी दिली आणि तक्रार करण्याचा धाडस दिला. त्यानंतर नवनाथ आणि त्याच्या भावावर गुन्हा दाखल झाला. पण नवनाथ दौंडचं म्हणणं आहे की या घटनेशी आपला काहीही संबंध नसून मी तेव्हा प्रयागराजला होतो. खरं तर नवनाथ दौंड हा राजकीय पुढारी असला तरी तो अट्टल गुन्हेगारही आहे, कारण त्याच्यावर फसवणूक आणि जीव मारण्याची धमकी असे 5 गुन्हे आधीच दाखल आहेत. नवनाथ दौंडवर एकाला आत्महत्येला प्रवृत्त केल्याचाही गुन्हा 2011ला दाखल झाला होता. सावकारकीच्या व्यवसायातून नवनाथ दौंडने आजपर्यंत गावातल्या गरीब कुटुंबांना कित्येकदा धमकावलंय आणि जीव मारण्याची धमकीही दिली आहे. दौंड कुटुंबाची गावात एवढी दहशत आहे की त्यांच्या विरोधात एक शब्द बोलायलाही कोणी तयार होत नाही. ठाकरे गटाचा पदाधिकारी असलेल्या नवनाथ दौंडने जी स्टोरी रचून कैलासवर अमानवी अत्याचार केले ती स्टोरी खोटी निघाली, कारण ज्या महिलांची कैलासने छेडछाड केल्याचा आरोप दौंड कुटुंबाने केला होता तसं प्रत्यक्षात घडलंच नव्हतं. कारण आजपर्यंत एकाही महिलेने पुढे येऊन तिथे छेडछाड घडली होती अशी तक्रार दिलेली नाहीये. कैलास हा महादेवाचा कट्टर भक्त आहे आणि पूर्ण गावालाही ते माहिती आहे. तो नित्यनियमाप्रमाणे मंदिरात आला होता, मात्र त्याच्यावर दारू पिऊन धिंगाणा घातल्याचा आरोप दौंडकडून करण्यात आला. पोलिसांनी या घटनेनंतर गुन्हा फक्त दौंड आणि त्याच्या भावावरच दाखल केलाय आणि अटक फक्त भागवत दौंडलाच झाली आहे. पण रॉड गरम करून देणारे, कैलासचे हातपाय पकडणारे आणि व्हिडिओ काढणारे यांना गुन्ह्यातून वगळण्यात आलंय.
या घटनेनंतर नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांनी भेट देऊन कैलासचा धीर वाढवला, तर गोपीचंद पडळकर यांनी विधानभवनात आंदोलन करून आरोपींवर मोक्का लावण्याची मागणी केली. आरोपी navnath daud हा पोलिसांना ईमेल करून आपला यात सहभाग नसल्याचं सांगतोय, मात्र पोलिसांच्या तो अद्यापही हाती लागलेला नाही. पोलिसांवर आता या प्रकरणात नवनाथ दौंडवर कठोर कारवाई करून त्या घटनेच्या वेळी साथ देणाऱ्यांनाही सहआरोपी करण्यासाठी दबाव आहे. बीडमधील संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातल्या आरोपींनी ज्या पद्धतीने क्रूरतेचा कळस गाठला होता तीच क्रूरता या प्रकरणातही व्हिडिओ पाहिल्यानंतर दिसून येते. पण या प्रकरणाची फार चर्चा न झाल्यामुळे सगळ्यांचा मास्टरमाइंड असलेला आरोपी अजूनही मोकाट आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? पोलिसांनी फक्त दोघांनाच आरोपी करून प्रकरण कमकुवत केलंय का? उर्वरित आरोपींवरही कारवाई व्हायला हवी का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.